139 मतदारसंघाकडे आपण पाहिलं तर सर्वांचं लक्ष होतं. आपल्यासोबत विजयी उमेदवार असणार आहेत किसन कथोरे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? सलग पाचव्यांदा आपण आमदारकी भूषवत आहेत, काय प्रतिक्रिया असणार आहे?
खरं म्हणजे पाच वेळ संधी मिळणं हे सुद्धा त्या मतदारसंघाचं खऱ्या अर्थाने मला आभार मानले पाहिजेत. 5 वर्ष सतत आता काम करण्याची मला संधी दिली आणि एक वेगळ्या विचारातून हा मतदारसंघ घडलेला आहे. या मतदारसंघामध्ये विकासाची दृष्टी ही कायमपणे वेगळ्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न करेल आणि ज्या सर्वसामान्य जनतेने मला मतदान केलंय त्यांना 5 वर्ष निश्चित वाटेल की आपल्या घरातला आमदार, प्रत्येक जण आमदार झाला होता, तो आमदार म्हणून तिथे दिसेल.
श्रेय कोणाला द्याल? प्रत्येकाची यामध्ये एफर्ट्स होते, एकंदरीत श्रेय कोणाला द्याल?
माझा सर्वसामान्य कार्यकर्ता पायाला भिंगरी बांधून फिरत होता. गद्दारांना नाही देणार नाही, माझ्या कार्यकर्त्यांना देणार.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं तर हे होते विजयी उमेदवार महायुतीचे किसन कथोरे. प्रामुख्याने जर पाहिलं तर एकीकडे सुभाष पवार असतील विरुद्ध किसन कथोरे असा हा रंगत सामना आपल्याला पाहायला मिळाला होता. एकंदरीतच अखेर विजयी जे आहेत ते किसन कथोरे झालेले आहेत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळामध्ये विजयी रथ जे आहे ते मुरबाडवरनं बदलापूर शहरामध्ये जी यात्रा आहे ती निघणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta.